धन्यवाद आपण सगळे आल्याबद्दल. दोन तीन गोष्टींच्या विषयी आपल्याला मला संबोधित करायचं आहे आणि त्याचा प्रमुख उद्देश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडे तीन चार जी अत्यंत वादग्रस्त अशा प्रकारची विधानं केली, त्या विधानांचा प्रतिवाद करणं हा आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा मुख्य विषय आहे. गेल्या काही दिवसामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्याला भांबावलेले दिसतात. त्यांच्या एकूणच बोलण्यामध्ये आणि त्यांच्या बोलण्यामध्ये एकंदर आपण सातत्य लक्षात जर घेतलं तर ते सातत्य आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळे ते असंबद्ध अशा प्रकारची विधानं करत आहेत. कालच त्यांनी तेलंगणा येथे असं विधान केलं की अदानी आणि अंबानी हे दोघे टेम्पोभर नोटा आणि पैसे हे काँग्रेसला निवडणुकीसाठी पोचते करतात. आता हे विधान अत्यंत बेजबाबदारपणाचं आहे. स्वतः नरेंद्र मोदी अंबानी आणि अदानी यांच्याशी कशा प्रकारचे संबंध आहेत याची आपल्या लोकांना पूर्णपणे कल्पना आहे. याच्याबाबत श्री राहुल गांधी यांनी जाहीरपणे अशा प्रकारचं आव्हान दिले नरेंद्र मोदींना की तुम्हाला जर अशा प्रकारची खात्री असेल आणि तुम्हाला असा अनुभव असेल अशा प्रकारे पैसे देण्याचा, तर तुम्ही डायरेक्टली प्रत्यक्षपणे सीबीआयकडे तक्रार करा आणि अदानी आणि अंबानी या दोघांची चौकशी करा, म्हणजे त्याच्यातून खरं सत्य बाहेर पडेल. याच्यावर नरेंद्र मोदींचं असं म्हणणं आहे की गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने आपण जे पाहत होतो अगोदर की अंबानी आणि अदानी यांची नावं राहुल गांधी सातत्याने घेत होते आणि आता ते घेत नाही. ही त्यांची ही नरेंद्र मोदींची भूमिका देखील फार चुकीची आहे. कारण आता नरेंद्र मोदींच्या भूमिकेचा समाचार घेत असताना राहुल गांधी असं म्हणाले की गेल्या काही दिवसामध्ये नरेंद्र मोदींनी अदानी आणि अंबानी यांना जितके पैसे दिले तितके पैसे आम्ही गरिबांना वाटणार आहोत आणि लाखो लोकांना लखपती करणार आहोत. तेव्हा माझी अशी मागणी आहे की श्री राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदींना जे आव्हान दिलेलं आहे त्याची ताबडतोब सीबीआयकडे चौकशी व्हावी आणि अदानी आणि अंबानी या दोघांची चौकशी करून त्यातून सत्य बाहेर पडावं. म्हणजे लोकांच्या मनातून जो संभ्रम निर्माण करण्याचा मोदींनी प्रयत्न केलेला आहे त्याला प्रत्यक्षप्रमाणे उत्तर मिळू शकेल. आपल्याला कल्पना आहे की नरेंद्र मोदींचं संपूर्ण धोरण हे श्रीमंत दार्जिने आणि ज्याला आपण क्रोनी कॅपिटलिझम म्हणतो अशा प्रकारचं आहे.
आपल्या देशामध्ये सार्वजनिक बँका ज्या आहेत त्या सार्वजनिक बँकांचं एकूण नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स किंवा बुडीत कर्ज साधारणपणे 66 लाख रुपये आहे. त्यापैकी 16 लाख रुपये नरेंद्र मोदींनी मोठे आणि मध्यम उद्योगपतींचे माफ केलेले आहेत. याचा अर्थच असा आहे की त्यांचं संपूर्ण धोरण हे गरिबांच्या विरोधी असून श्रीमंत दार्जिने, मोठे उद्योगपती, मध्यम उद्योगपती यांच्या बाजूला आहे. इलेक्टोरल बॉन्ड्स हा सगळ्यात मोठा स्वातंत्र्यानंतरचा पार्लमेंटरी डेमोक्रेसीमधला सगळ्यात मोठा स्कॅम आहे. आपल्याला कल्पना आहे, एकंदर साधारणपणे 20,000 कोटी रुपयांच्यापैकी 10,000पेक्षा जास्त कोटी रुपये हे एकट्या नरेंद्र मोदी म्हणजे भाजप सरकारला, भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत. आणि इतर राजकीय पक्षांना जरी पैसे मिळालेले असले तर त्याच्यामध्ये क्विड प्रो को म्हणजे पैशाच्या मोबदल्यामध्ये त्यांना काय देण्यात आलं असं भाग नाही. कारण मोदी सरकारने चंदा लो और धंदा लो अशा प्रकारची भूमिका मोदी सरकारने स्वीकारलेली आहे आणि म्हणून त्याच्या बाबतीमध्ये मोदी सरकार एका अक्षराने देखील बोलत नाही. आणि म्हणून इलेक्टोरल बॉन्ड याच्या संबंधात सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने जी माहिती मागवलेली होती त्याची डिटेल माहिती अजूनही स्टेट बँक ऑफ इंडियाने पूर्णपणे दिलेली नाही. गुजरातमध्ये श्री नरेंद्र मोदी अशी मांडणी केली, असं विधान केलं की पाकिस्तानची अशी इच्छा आहे की भारत के शहजादा म्हणजे राहुल गांधी हे भारताचे पंतप्रधान व्हावे. आधी मुळामध्ये राहुल गांधींचं नाव राहुल राजीव गांधी असं आहे. असं असताना डायरेक्टली शहजादा असं म्हणणं एक प्रकारे कमरेच्या खाली वार करण्यासारखं आहे, एक प्रकारे त्यांची बदनामी करण्यासारखं आहे किंवा लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी एक संभ्रम निर्माण करण्यासारखं आहे. प्रश्न असा आहे की ज्यांना ते शहजादे असे म्हणतात आणि ज्यांना पाकिस्तान PM व्हावं राहुल गांधींनी असं जे विधान करतात, त्यांनी काही वर्षांपूर्वी पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ
नवाज शरीफ.
नवाज यांच्या घरी विदाऊट निमंत्रण दिल्याशिवाय त्यांच्या वाढदिवसाला घरी गेलेले होते आणि त्या ठिकाणी बिर्याणी खाऊन ते आले. खरं म्हणजे एखाद्या देशाचा, जगामध्ये देशांचा असा प्रोटोकॉल आहे की कोणत्याही देशाचा पंतप्रधान किंवा कोणत्याही देशाची प्रधान व्यक्ती किंवा राष्ट्रपती हा दुसऱ्या देशामध्ये प्रोटोकॉलशिवाय, निमंत्रणाशिवाय जात नाही.
तिसरी गोष्ट, मोदी सातत्याने असं बोलतायत की काँग्रेस घटना दुरुस्ती करून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि OBC यांच्या राखीव जागा कमी करून त्या मुसलमानांना देण्याचा प्रयत्न करणार. खरं म्हणजे अशा प्रकारचा कोणताही प्रस्ताव काँग्रेसच्या विचाराधीन नाही. सातत्याने भारतीय राज्यघटनेमध्ये जेव्हा तयार करण्यात आली तेव्हा या देशातील सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विषमता लक्षात घेऊन शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि OBC म्हणजे अन्य मागासवर्गीय अशा लोकांना राखीव जागांची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये केलेली आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी वेगळी तरतूद केलेली आहे. तेव्हा त्यांच्या राखीव जागांना कोणत्याही प्रकारचा धक्का लावण्याचा काँग्रेसचा जरासुद्धा विचार नसताना केवळ काँग्रेसची बदनामी करून मुसलमानांच्या विरोधामध्ये भूमिका घेणं आणि सातत्याने मुस्लिम द्वेष शिल्लक ठेवणं, सतत वाढवत नेणं हेच मोदींचं एकमेव काम आहे. अशा प्रकारचा कुठलाही प्रस्ताव काँग्रेसच्या विचारधारेत नाही किंवा तो असू शकत नाही. कारण या देशामध्ये अनुसूचित जाती, जमाती आणि OBC यांच्या राखीव जागांची जननी, यांच्या राखीव जागांचा मूलाधार हाच मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या राज्यघटनेमध्ये काँग्रेसचा मूलाधार आहे आणि ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रचंड प्रयत्न केले. त्याच्यानंतर मोदींनी दुसरंच एक भूमिका घेतली आणि त्याच्यामध्ये अमित शाह जे देशाचे गृहमंत्री आहेत ते सुद्धा असं म्हणाले की उद्या जर अलायन्स सरकार म्हणजे काँग्रेस आघाडीचं सरकार, इंडिया अलायन्स सरकार हे जर सत्तेवर आलं तर ते एक दिवस राम मंदिराला बाबरी मस्जिदचं बाबरी ताला अशा प्रकारचं टाल लावून ते बंद करतील. म्हणजे एक साधी गोष्ट अशी आहे, राम हे देशातल्या बऱ्याच लोक प्रचंड संख्येने असलेल्या हिंदूंचं श्रद्धास्थान आहे. तर या पार्श्वभूमीवर अशा प्रकारची लोकांची दिशाभूल करणं की काँग्रेस सत्तेवर आले किंवा अलायन्स आघाडी सत्तेवर जर समजा आली तर बाबरी मशीदचं ताला, बाबरी मशीद ताला नाव असलेलं हे राम मंदिरावर लावतील, अशा प्रकारचा भ्रम, अशा प्रकारचा गैरप्रचार, अशा प्रकारच्या लोकांची दिशाभूल करणं हा एक प्रकारचा गंभीर आरोप आहे. आणि या गोष्टीच्या संबंधामध्ये पंतप्रधान किंवा त्यांचे सहकारी असतील या लोकांनी अधिक जबाबदारीने बोलण्याची आवश्यकता आहे.
खरं म्हणजे काँग्रेसचा जो मॅनिफेस्टो जो आहे हा अधिक विधायक स्वरूपाचा आहे आणि त्याच्यामधून लोककल्याणकारी राज्य निर्माण करणं हा काँग्रेसचा उद्देश आहे. पहिल्यांदा असं आहे की प्रत्येक घरामध्ये एक नोकरी असेल, प्रत्येक तरुणाला एक नोकरी असेल. 1 लाख रुपये 25 वर्षाखालच्या प्रत्येक तरुणाला अप्रेंटिसशिपसाठी 1 लाख रुपये दिले जाईल आणि 1 लाख रुपयाची नोकरी पक्की, अशा प्रकारची सरकारची भूमिका आहे. कर्जमाफी देण्याचा सरकारचा विचार आहे शेतकऱ्यांना. त्यानंतर महालक्ष्मी योजना आहे. महालक्ष्मी योजनेच्या अनुषंगाने प्रत्येक गरीब कुटुंबातील स्त्रीला 1 लाख रुपये देण्याचा सरकारचा विचार आहे. Mahatma Gandhi National Employment Guarantee Scheme जी आहे त्याच्यामधलं आत्ताचं वेतन साधारणपणे 200 ते 250 रुपयाच्या दरम्यान आहे प्रत्येक दिवसाचं. ते वेतन 400 रुपये करण्याचा सरकारचा विचार आहे. अंगणवाडी वर्कर्स आहेत, आशा वर्कर्स आहेत, त्यांचं वेतन दुप्पट करण्याचा काँग्रेसचा विचार आहे. 30 लाख जागा आता सरकारच्या ज्या केंद्रीय खात्यांच्यामध्ये 66 केंद्रीय मंत्रालय आहेत, त्याच्यामध्ये जवळजवळ 30 लाख जागा ह्या आता रिक्त आहेत. या ताबडतोब भरण्याचा कार्यक्रम आणि त्याचा टाइम टेबल काँग्रेसने दिलेला आहे. अशा प्रकारचा एक विधायक कार्यक्रम ध्यानात न घेता केवळ कल्पनाशक्तीच्या आधारे इथल्या धार्मिक अल्पसंख्याकांचा द्वेष करण्याच्या दृष्टिकोनातून, लोकांची दिशाभूल करण्याच्या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी जी अत्यंत भांबावलेल्या अवस्थेमध्ये जे बेजबाबदारपणे विधाने करत आहेत, ही गोष्ट त्यांच्यासारख्या उच्चपदस्थ व्यक्तीला शोभत नाही असं माझं म्हणणं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून भारतीय राज्यघटना खरं म्हणजे आत्ताची निवडणूक जी आहे ही रेग्युलर निवडणूक नाही, ही वेगळ्या प्रकारची निवडणूक आहे. या देशामध्ये लोकशाही राहील की नाही, या देशामध्ये हुकुमशाही कशी निर्माण होईल, या देशामध्ये दडपशाही कशी निर्माण होईल, त्या दृष्टीने देश वाचवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून वेगवेगळी तात्विक भूमिका असलेले सगळे विरोधी पक्ष एकत्र आलेले आहेत आणि त्या सगळ्यांचा एकमेव विचार आहे, या देशात लोकशाही शिल्लक ठेवण्यासाठी, या देशाचे संविधान वाचवण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीमध्ये अबकी बार 400 बार 400 पार अशा प्रकारचा कोणताही त्यांचा संकल्प पूर्ण होणार नसून आणि तो पूर्ण व्हायला अलायन्स आघाडी होऊ देणार नाही. खरं म्हणजे लोकांनी निर्धार असा केलेला आहे की अबकी बार मोदी सरकार तडीपार अशा प्रकारचा निर्णय लोकांनी घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की या निमित्ताने मोदी सरकार तडीपार केल्याशिवाय भारतीय जनता स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.